मग काय?
जबरदस्त. हा पिशवीत भरपूर होते.
हा.
किती ना किवत ना केवढा आहे बघ.
बाबा, हा हा ते ना. हो ते आहे त्याचा. त्याचा
हा हे आहे वादायचे. हा जबरदस्त. हा बाबू केवढा आहे बघ.
ते बाहेर डवातला.
हा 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 मोठा आहे तो.
नाही. हो. हो, बाहेर डवातला. ती दाखव बॅटरी.
बघ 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 खतरनाक आहे. पकड पकड तू पकड पकड.
कसा दिसला तुला बैल?
नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आत्ता जून महिना सुरू झाला आहे. तर जून महिन्याला सुरुवात झाली की मित्रांनो पावसाळा देखील सुरुवात होते आणि पावसाला सुरुवात झाली की मित्रांनो naditil khekdi मासे सर्व मित्रांनो यांचा खेळ मित्रांनो म्हणजेच कोकणी माणसाचा मित्रांनो एकदम जिव्हाळ्याचा. अगदी मित्रांनो अगदी संध्याकाळी काळोख कधी पडतोय आणि पावसाचे वातावरण असलं की मित्रांनो सर्व किरवी वगैरे मासे वगैरे बाहेर पडतात. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच पाहायला मिळणार आहे. तर मी आणि आमच्या मित्रांनो वाडीतील माझे मित्र आहेत आणि सर्व आम्ही आता रात्रीचे मित्रांनो जवळजवळ 10 वाजलेले आहेत. तर आम्ही चाललो मित्रांनो आमच्या वाडीमध्ये मित्रांनो अशी वाडीच्या शेजारी मित्रांनो नदी आहे, तर नदीमध्ये चाललो आहे. तर नदीमध्ये मित्रांनो आज आम्ही khekdi पकडायला चाललो आहे. तर आम्ही किरवी बोलतो, तर किरवी पकडायला चाललो आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. मित्रांनो सकाळीच मित्रांनो पाऊस लागून गेला आहे, तर आता थोडंसं कमी आहे. तर आता आम्ही चाललो आहे. तर माझ्याबरोबर असणारे सर्व मित्रमंडळी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसतील. चला व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो हा रात्रीचा असल्यामुळे थोडीशी व्हिडिओची क्लिअरिटी कमी असणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी इकडे बघताय आमच्या चेचींनी सुरुवात केली.
चावलाय, चाप चावलाय.
हे बघा पुढे गेला होता.
एक आता दोन.
जबरदस्त. एखादा दोन आहेत.
हो, एक चावला चावला, थांब सो. हाय घे.
चेचीन, सुन्या, बाबूशेठ, जावेद भाई.
ह्याला ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड. हा चावलाय. काय चावला? अरे चावलाय.
पिशवी सोड. पिशवी सोड.
आ चावला बघ कसला.
चांगली सोलटवला नाही याला
पकडलास?
पकडणार म्हणजे.
काय नाही.
चला आता आम्ही चाललोय नदीमध्ये.
पकड. त्याच्याकडे.
होय राहित बाय, पिशवी आणलीस ना मोठी पोतली सिमेंटची पुसते.
आणली. बांगर. आज फक्त पाऊस पाहिजे होता रे.
पाऊस बारीक बारीक पाहिजे होता रे.
हा, जरा बारीक पडलास ना संध्याकाळी, चांगली किरी भेटली असते आपल्याला. आज आपण कुठं आलो माहिती?
सकाळी सकाळी पडला तो जोरा.
आज आपण कुठं आलो? आज आपण कुठं आलो?
नदीत असूच्या धरणाची असुदला
हा, असुदला आलो. असुदपासून आपण वरण गावाची सगळी किरवी घेण्याची.
सगळी केली जायचं गर्वीत.
बाबू काय बोलतोय सुजित?
हो,
आपला युट्यूबवर काय बोलतोय?
किरव्यांचा अध्यक्ष कुठं आहे?
कुठं आहे
आहे ना? आलोच. कुठं आहे?
बाबू?
गरलव पातेरच आहे.
पात्यालाच बघ कसं लपलाय. बघ बघ, दिसला दिसला.
घे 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 त्याला घे. पातेरा काढलास की किरवा पकडलास? हाय रे. हा पोरं सोडतोय. हाय होच तो. धू त्याला पाण्यात. पोरं सोडलीस? हे बघा मंडळी, मासे बघा. हो, मासेच दाखवतोय. माशांना जिल्ह्यानं आणला आपण. बघ काही का देवडू काय तो
किधर गया?
इधर
गया.
गेला मच्छर भैया.
मारत्या नाही देऊळ टाकीन तो आपण गावात काय त्याच्या.
अहिर हो का देवडूक बलबुली. अरे भाई चलिए यार, पाय जपून टाकायला लागतो रे, पाय सरता.
चलो का आता पुढे निकार असतील बघ.
हा गोल्डन
दाखव बाबू, कुठे गेला? खड्डीत गेला असेल.
चड्डी जाय आतमध्ये बघ.
बोंबट आहे.
पाय दिला नाही, गेला पाते झालं नाही बो.
कात्र्या बित्र्या काढला नाही.
सवय आहे त्याला तशी.
हा बारका पोर चावलं, मोठं नाही चावलं.
वराटतो केवढ्या जोरात.
हे मस्त बोंबट आहे.
अरे झाल्या बघ, हात लावून बघ.
पोरं आहेत.
अरे हो पोर आहे, थांब पोरांना सोडूया.
पाण्यात सोड.
अरे अहो एक कुठं आहे?
वाट लावून बोंबट आहे. विवेक रोपी.
बारकन ताकद लय आहे. चावलं चांगलं लाल करून ठेवलं
झालं का?
विवेक रोपी इथं आहे. रोपे
लोकांच्या काढून.
हा बघ बाबू, ह्यालाच त्यात भेटतात तर सारखी किरवी. मग मी पिशवी नाही धरले.
अरे पिशवी नाही आणलीस मग कशाला आलायस?
ए बाबू पिशवी धर. ह्यालाच
अरे पिशवी नाही मग कशाला आलाय? हा
व्हिडिओ कराय
अरे काय व्हिडिओ करता, व्हिडिओ करणार पण पकडायला पाहिजे बाबू.
बाबू, ह्यालाच दिसतात तर किरवी सारखी.
ही बारीक आणणार आहे चामटा.
त्याला बारीकच भेटतात चामटा, पण भेटतात बाबू, काहीतरी भेटतात.
वास आहे, वास येतो.
गोल्डन
त्याचा वास येतो.
कष्टाचं मेहनतीचं फल आहे ते. हा बा असा किरवा असतो.
पकड.
हॅलो
हे पोरं आहेत,
हॅलो, पोरं कोण दाखव.
पोरं दाखव. लिव लिवतायत.
आ चावली पण नाही सोडला.
चावली ना? हा
जातो बाहेर ये. बघ जा तिकडे समोर.
डांग्या पकडला.
पकड, डांग्या पकडला
चावलेला.
बाबू. डांग्या भेटला याला दोन दोन बाबू, दोन दोन.
दोन चेन कमी टाक. अरे माझी मागणी आहे.
दोन दोन
हो
पकड हे.
हे बाबू पिशवी उघड तुझी.
मोठी कशी टाक.
मोठ्या पिशवी टाक.
भारती आमलेट होते वर.
चांगलं देते. भरत आली
हे बघ.
कांद्याची भात.
हा दुधी आहे.
हा पकड तू.
बघू.
हा बापे पोरा
बापे.
कामाला गेला तसं काय
कामाला गेला होता.
आता भेटला ना.
हो हा बिलका.
पण मोठा किरवा अजून नाही पाणी झाला.
नाही. अरे आपल्या आधी कोणती गेली ना.
हा आपल्या आधी येऊन जातात भरपूर लोक.
हे बच्चे आहे रे.
आपण लेट आलो ना सर्वांना झाल्यावर जेवून खाऊन.
वास येते काय?
पकड.
करा.
तो बाला
बाय इथेच आहे.
हा
सुजी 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 तर दाखव ना.
आटून खाते आटून. हा बघ, हा बघ, हा बघ.
कुठं आहे?
खास व्हिडिओ करायला बघ.
मला पकडू पकडू काय?
पकड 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 पकड. हो मग मिरज जायला नाही तो.
नाही जाणार. त्याला शिकवले मी.
हे बघ तिथे पिशवी हो
पिशवी
इकडे आहे रांडे.
इकडे का
तिकडे आहे,
इकडे पण आहे. दाखव दाखव तुझे.
दाखवली हा बाबू. पिशवी उघड.
चिंबोरी पकडली.
चिंबोरी पकडला.
बाबूची पिशवी भरत आली.
हो.
दाख ना.
बाबू गाठ मार, गाठ नाही मारणार.
बाबा अशी तुझी घेऊन येत रे, काय भरण भरणार नाही.
मोठी हा पोतला घेऊन ये मोठा.
नाही बाबू, गणेश बरं पण लवकर यायला लागल.
अरे गोळ्या फोडतोस रोज दादा, म्हणजे गोळी नाही सोडत हे चष्माचे.
इथून ते बिया ह्याला विचारला.
बघ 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 बघ.
होय
इथून घेऊन गेला. हो हो.
बाबू पिशवी भरली तुझी,
घर गया.
भर गया.
चलो. या बोल टमाटर.
<laughs>
बारका.
संध्याकाळी पाऊस पडायला होता ना बाबू? कोण आहे?
ठीक ठीक बसलाय बघ.
वागलो.
खालपाल खालपाल कुठं आवाज येत आहे? बांधी आपली ना
हो ही बांधे इथली खालनं मोठीच वाटते ती.
एवढी मस्त बांधणी. वरती नारळ पडला, खाली येऊन बघितलं त्याला केली उमरून ना मटण ठेवतात ना आता.
हा सावकाश सावकाश, तांबू नको.
लाज वाटत
लाज वाटायची म्हणजे काय?
नारळ फोडायचं कोण नाही बाजूतला.
कुत्रा पण नाही.
जावे पकड, जावे बाय पकड, तू सोडू नको अजिबात, सोड तू.
हा अरे गणे.
तोंडात बॅटरी येऊन गेला
गेला
नाही बाबू.
ऐकत नाही.
हो ह्याला गावली बिलदांडी.
अरे हो बिल नाही.
बाबू काय हाय भेटले? यावेळी लागले पाय लागले काय? हा बघ कसा बिलात ना हात घालून. अरे थांब रे,
पात्रेच जाईल.
कुठं आहे? जा हो जा जा, पकड पकड.
हा बघा.
जबरदस्त. हो नाही बापे आहे ना
यस.
बाबू, बापे गावला याला.
परत बांधकाम करायचं.
बाबू हे बाबू बापे गावला याला.
बाबू माझ्याकडेच किरी बाबूच घेतो बा. मिक्स आहे,
पिशवी भरायची आहे बोला अजून काटोकाट.
मिक्स आहे. ओले पण टाकतो.
हलवू नको.
नाही
ते इथलं हे काढायला होतं.
काय
झटक्यात पाणी येईल असतं, पण तो खाली आहे बरं.
काय होल
इथे आहे का तिकडे आहे?
हा पण इथं इथं एकच आहे.
इथे पण ठेवला हो. सुजित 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 दाखव.
हो बघ बघ बघ, खतरनाक आहे. पकड पकड तू पकड पकड.
कसा दिसला तुला बाई? दाखव.
नाही आहे.
तेवढे बघा बाई.
पुढं सोड.
हो, सोडलं पाणी.
रोक रोक.
घालताय.
हॅलो ताई. येत का काम मोठा गोरी.
ये वर ये. हा येत हो रे काय हो. हाय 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 हाय.
हो हो, आहे.
एवढं हलवून हलवून
काढला.
बघ थांब, त्याला भेटतायत.
काय थांब, साईडला किरवी आहेत.
थांब, साईडला किरवी आहेत, तुला काय करून गो पोरं सोड.
तिकडे तिकडे बघ ना, मी इकडे बघतो.
हवा हवा तिथं बघ. हवा इथे इथे.
थांब जरा, दाखव कुठं.
त्या दगडी साईडला नको ते.
काय म्हणले? बारीक डोलन बघतो इकडे, बारीक डोलन बघतो
हो.
तू.
झाल्यापासून दोन काढला.
हो. तर मंडळी हा बघा इकडे धरण आहे आणि बामणाचा धरण बोलतो. पाणी भरपूर जरा खोल आहे, पण तिकडे मी नाही जात आहे पाण्यातून, इकडून वरतून जातो आणि जातात पाण्यातून. भीती वाटते, दगडी पाय बी घसरला तर मोबाईल पण जायचा पाण्यात. चला इकडून जातो वरून, तिथे भेटतो त्यांना खालती. तर मंडळी आता आलो आहे आमच्या पाणवठ्यावर. इकडे बघताय बघा दोरी, इथून आमची सर्व वाडीतली मंडळी इथून म्हणजे महिला मंडळ मित्रांनो इथून पाणी येतात प्यायला. आणि हा बघा फणस, फणस बघा किती वरती अर्धे कुसलेत. बघा खालती सर्व आटला, अटूल पडले अटूल. आणि बघा पाणी वाढलंय, पाणी वाढलंय. आम्ही झऱ्याचं पाणी पितो, झऱ्याचं पाणी. आणि बघा आपले मेंबर आलेत. पकडलं.
अबे इथेच पकडला तो तिसरा. या तिथं तिथं पकडला.
कुठं? किती रुपये गावल्या?
हा रोप्या 5 भेटल्या.
रुपये किती भेटले? 5. 5 सुपारीच्या रोपे भेटलेत नदीत.
त्या सुपारींची बाग आहे ना म्हणून घेतल्या.
हां
विकत आहे नको रे.
हो, पिशवीत लाव त्यांना व्यवस्थित.
मग आज विकत आणली तर 1 रुपये कितीला पडते?
कितीला?
मग किती वर्षाची तुला माहिती नाही.
8 रुपये. <laughs>
हे विकत नाही ना, ते आपल्या नदीत भेटतात त्याच वापरतो.
हे फुकट आहेत, नदीतल्या द्या.
बारक अरे
हा बारका आहे पण हे बरंचसं पिकलेत वरती.
बारका पण आहे.
हो. चला मंडळी, आम्ही आता किरी पकडून आता नदीमधून बाहेर पडलोय. याद बाय भेटलेत ना तुला? आहेत पिशवीत. चला.
मला फक्त एवढं होतो.
ए हा भिजला आहे, पुचकायला काय पाणी.
तुझा उपड जाईल तो.
तर मंडळी आलोय जावेदबाईच्या घरी.
बोलवतो आंगडा काढायला. ये
बाबूकडे पिशवी.
ये
हा दाखव, फुल भरले बाबू.
ह्याच्यात आहे.
ए बाबा, बाहेर बाबा
ए बाबू
बाबून सोडला,
नाही दाखवला ह्याला.
त्यात बाहेर पडला तर पिशवीत उडी मारला त्यात.
ते काम करा, मोरा.
अरे ती मोडते.
मोरा आणि काय त्याच्या पाच घेऊन जसा काही रस्त्यावर.
ते मोडते.
तर मंडळी हा बघा पकडलाय हातात. नदीमध्ये पकडायला नाही मला भेटली, कारण मी हातामध्ये मोबाईल आणि एका हातात बॅटरी होती, त्यावेळी मी khekdi पकडत नव्हतो, म्हणजे किरी पकडत नव्हतो, आणि बाकीचे सर्व पकडत होते.
किरी खेकडा.
हाय किरी बोलतो रे. बाबू शेठनी पिशवी घेतलेली. आता ह्या पिशवीमध्ये आणि ह्या पिशवीमध्ये किती भेटली ते आता तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. बाबू किती आपला अर्धा तास गेला ना? अर्ध्या पाऊण तासात आम्ही अर्धा खेकडे आणले तुझे सर्व.
तर तिकडे नदीला माणसं होती म्हणून आम्हाला एवढी भेटली.
हां, नदीला माणसं होती म्हणून आपल्याला जास्त नाही भेटली, नाही तर अजून भेटली असती. नाही तरी पण भरपूर भेटलेत.
काय नाही दादू, काय नाही, फक्त आणायला काय.
हे थांब, पहिला मीच सोडतो ह्याच्यात.
हा थांब,
मेलाय ना?
यालाय कुठं
हां, जिवंत आहे तो, मोडून ठेवतोय.
आता काय ठरला?
ह्यात व बघतात ना.
हे होत ना मग ह्या दिसाय नको आपल्याला, मला दिसाय
वाटायचे मोडायचे नाही हे वतून मोड. मग काय
जबरदस्त. हा पिशवीत भरपूर होती.
मग
किती होत ना, किती होत ना, केवढा आहे बघ.
बाबा हा हा ते ना हो अबे ते आहे त्याचा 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 अबे
हा होता.
काय तिकडे
हे बघ दादू, हे अजून एक पिशवी आहे वतायचे. हा जबरदस्त. अरे हा बाबू केवढा आहे बघ.
बांगडा नाही.
हा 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 मोठा आहे तो.
हो हो चांगले डावतला ती दाखव बॅटरी.
बावळे गावातला नाही तो. नाही. हा सचिन ते इथे पकडला खाली. तो वरनं पण सुकाडीवरून दाखवला ना.
कुठे आहे तो? कुठे गेला तो? हे बघा मित्रांनो, हे आम्हाला आता भेटलेली सर्व khekdi.
बाबूला दाखवतो खाली बाबा तो पिशवी आले इथे पाहतो
सचिन मोठ आला.
नाही सोडला हवं. चांगला कुठं आहे? हा काय झोपलाय तो? हा झोपला झोपला.
तर मंडळी इकडे बघताय, हे आम्हाला मिळाली मित्रांनो khekdi. बघा
किती भेटली?
pahilya pavsachi khekadi.
ह्याची पण दाखव ना मोठली.
त्याची मोठली दाखवली मी काय ही ती बघ.
अतुची अतुची
नाही, इथं आलो ना, आवाज येतोय इकडे.
रात्रीचा आवाज कसा लगेच जातो. तोंडावर घे तुझ्या.
तोंडावर काय, ह्याला ह्याला टिचकी मार,
हा मी साईडला होता.
हात बघ कापायला लागला त्याचा हात.
ह्याला टिचकी मार,
आईला मला दाखवशील उघडा.
ह्याला टिचकी मार, एक पडू दे खाली त्याला.
हा सोडील तेव्हा.
बाबू झाला का?
पकडले त्या
हो टिचकी मार ना, सोडल तो. टिचकी मार ना त्याला.
ते कसा सोडील? हा भाग का धरील.
सोडला ना
तोंडावर घे, पप्पी घे,
त्याला, आंगडा पकडला नाही.
पप्पी घे, दाखव त्याचा नाही. हा नंतर दाखव.
11:30ला आलो आम्ही देवळात.
मग काय
तर मंडळी माझ्या हातामध्ये बघताय बघा,
आमदारकडे जायला का भरतात
आणि कोल्हे होता
मोठा किरवा माझ्या हातामध्ये आहे, पकडलं बघा. बघा
बाबू? आमदारकडे जायला नको.
हे बघा लगेच मोडून देखील झालेत.
पहिला आमदारकडे पहिला खासदार
वाडी वाडीवर नाव देतो, कोण कोण येणार
हे पकड याला
का मोड
ते, दोन दोन एक एक दोन दोन. बोललो कुणाचा देऊया.
मिस्त्री होत
मिस्त्री नव्हता, मिस्त्री कुठेतरी जाणार होता.
बाबू
काय?
पकड पकड
मिस्त्री कुठेतरी जाणार होता. त्याला बोललो काय नाही, मी आलो जर तर 10 वाजेपर्यंत येईन, मग जायचं आहे मला जरा बाहेर.
सोडू जाईल.
नाही पकड तू आता पकड. कायला चिंबुरी खेकडा काय इकडे आण, डायरेक्ट सोडू नकोस. डायरेक्ट मॉडेल आण. असाच देस.
मोड.
अरे नको सोड खाली.
हा घे, नाही सोडत नाही, घे पकड.
असाच देस तू हातात.
हा घे. हा बघ आता शेवटचा खेकडा मोडतोय चेचिन.
कोण मोडतोय?
हे बघा.
मादी आहे. तुला नर आणि मादी ओळखताना येते का?
हो.
कशी?
दाखव आता तूच.
तुला येते ना, मग तू दाखव ना.
मगाशी दाखवली मी व्हिडिओ, तर पिलं सोडत होती.
मग दाखव. मग आता दाखव ना.
ही बघ, ही मादी आहे.
काय? कशावरून? मोठा बघ ना. ही कोण?
हा नर आहे हे.
हा, मादी आहे झाली. ही मादी आहे. कोण आहे?
तर मंडळी हा बघा, आता ही आहे मादी.
हा,
हे बघा,
आणि मग ही कोण?
ही पण मादीच आहे.
मग नर कुठं आहे?
नर हा बघ.
हा. झोपलाय.
तर मंडळी इकडे बघताय आमचा जावेद भाई वाटणे घालतोय, एक्सपर्ट माणूस आहे.
वाटणे घालतोय. एक्सपर्ट.
वाटणी करून करून डोक्यावरती उडाले.
<laughs> अरे भाई कुठं आंगडी उडाली?
अंगडे, अंगडी नाही, पाय, खेकड्याचे पाय.
आंगडी
काय बघ,
ह्या बघ का आंगड्या गेली तिकडं.
सारवलं एकाच ठिकाणी कंटाळला तो.
पहिल्या पावसाची khekdi.
तरी भरपूर माणसं असतात नदीला.
हो. ए पाऊस पडल्या परत जाऊया ना बाबू, येशील ना बाबू? पाऊस पडल्या नाही म्हणजे तुम्ही मला न्या.
नेले होते येऊ.
जावेद भाई
पकडणारा असलास तर ये.
पकडला, आता पकडला हातात तो.
असं नाही, पाण्यात पकडायचं असतं.
अहो मोबाईल पकडायला लागतो रे.
आम्ही पकडू मोबाईल.
हा चालेल.
ते लाईटीची पाखर पडतात.
खतरनाक. तर मंडळी हे बघा जावेद भाईने इकडे वाटण्या घातलेल्या आहेत इकड्यांच्या मोडून वगैरे पद्धतशीर.
ही पहिली होती. आमच्या
आत्ताच जेवून आलो आणि लगेच मोडून देखील वाटण्या देखील झालेल्या आहेत करून.
हा झाड आहे मध्ये, हा फोटो काढाय.
चला तर मग मंडळी व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आमची मित्रांनो, माझी आणि माझ्या वाडीतील मित्रांनो, आमची मंडळी सर्व मित्रमंडळी आम्ही khekdi पकडायला गेलो होतो नदीमध्ये. तर मित्रांनो पाऊस सकाळी, हा आता khekdi कमीच आहे.
ही कमीच आहे,
जेव्हा मित्रांनो पाऊस सकाळी लागून गेला, त्यामुळे आता दिवसभर पाऊस लागला नव्हता.
पाऊस नाही म्हणून. पाऊस रात्री.
हा तर पाऊस दिवसभर आणि संध्याकाळी थोडा पाऊस पडला असेल तर अजून आम्हाला khekdi मिळाली असती.
हा झाडामध्ये, मग झाडामध्ये काय जातो.
तर मित्रांनो पहिल्या पावसाची khekdi पकडण्याची मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर मित्रांनो अशाच मित्रांनो आपल्या आता चॅनलवरती आता पाऊस पडायला सुरुवात झाली, तर अजून मित्रांनो एक दोन व्हिडिओ येतील मासे, हा khekdi मासे अशा मित्रांनो एक दोन व्हिडिओ अजून येतील आपल्या चॅनलवरती नक्कीच.
khekdi मासे
तर मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन.
काय पाहिजे
तर मित्रांनो व्हिडिओ कशी कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा.
झाडामध्ये हे घर आहे आता मी आता करतो.
चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.